गुड इव्हनिंग सगळ्यांना. मी कांदा निघाल्यानंतर शेतात वेडा करायला आलेलो आहे बिझी माणसासोबत एकदम.
हाय.
तर ॲक्च्युली आमच्या शेतात आता काय राहिलं, पाठीमागं तुम्हाला सगळं मोकळं दिसत असेल आजूबाजूला. आता फ्रंटला दाखवतो बघा. बुजगावनं राहिला, तुला हसाय काय आलं?
सेम उभा राहिलेत मामा.
मग आता बुजगावने
फक्त आता अशी करायची राहील सरळ.
बुजगावनं उभा केलेलं आहे.
बसा.
बाजरीला राखा ना आता कणसाला थोडेसे दाणे येतील, उन्हाळी बाजरी ही.
बाजरी लई पण गुटगुटीत आली आहे ना, गुटगुटीत आली बाजरी.
हा नाना सांगत होते आता काय कणसाला काय म्हणले तुम्ही आता म्हणत होते मला.
नानाच गुटगुटीत आहे मा.
कणसाला कणीस दाटले.
कणसाला कणीस दाटलंय. बाजरी किती झाली ह्याला महत्व नाही. बाजरीचं कणीस कणसाला दाटलं. बाजरीला सकाळी एक याडा आणि संध्याकाळी एक याडा आहे.
पण ती काय म्हणते, काजलनी शब्द सांगितला होता मला, विसरून जातोय मी ते शब्द.
चुड चुड
ती हा हा चूड जास्त आहे बाजरीला, त्याच्यामुळे तसं झालंय.
अरे चुडच
चुडच म्हणतात ना.
होय.
चूड केलेली.
आता तुम्ही मला तर वाटतं एखाद्याने 3-3 हजार एकराची ही केलेत, तुम्ही कमीत कमी असं ते फळबागा तरी करा. हे असं नुसतं 5 झाडं लावून नाही उपयोग व्हायचा.
ते पाच झाडाचा अलग कार्यक्रम. ते पाच झाड आलेत म्हणजे त्यांचं भाग्य चांगलं म्हणजे.
नको का आमच्या नातवंडांना खायला? तुमच्यांना तर नाही भेटायचे अजून.
आमच्याला सगळ्यांना वातोळ सुरू झालं.
का नाही भेटायचे मामा तुमच्या नातवंडांना? बघा त्याला चार चक्कू आले.
नाही नाही, मी म्हणतो आम्हाला नका, आमच्या पोरांना नका भेटा ना.
हा लागा.
आमचे पोरं वातोळात शिरलेले आहेत, त्यांना गोड खायचं नाही.
हा.
ते जमाना पहिला होता, आंबे लावायचे मग त्याला 5-6 वर्षाने आंबे येणार. आता दुसऱ्या वर्षी आंब्याला आंबे येते.
नाही नाही, रोप पिशवीतच काय रे त्यात.
हा,
मग ती फास्ट झाला जमाना थोडासा.
हे जाऊन दे, मला काय सांगा, माझी बाजरी कसं काय दिसते आहेत?
एक नंबर.
एक नंबर कमेंट करून सांगा, माझंच नाव आलं पाहिजे त्यात. ही बाजरी बळच पिरली, बळच पिरली म्हणजे बेवडसाठी पिरली. आली तर आली, पण आता आली. हा,
बेवड्यासाठी आली तर आली.
बेवड बेवड.
बेवड बेवड रानाला बेवड हा महत्वाचा असतो.
मला वाटतं बेवड.
बेवड्यासाठी नाही. बेवडे कोण आहेत?
<laughs> तिने आता एक रील बनवलाय. हा ती एक रील वाक्य ऐकतो. हा हा ती रीलचंच वाक्य सांग. तू इथं काय करती?
सांग म्हणा.
तुला घराबाहेर का काढले?
घर वालों ने घर से निकाल दिया.
क्यो?
और जब मैं दुख में थी तो किसी ने नहीं देखा, जब मैं परेशान थी तब किसी ने नहीं देखा. आज ठेके पे दारू लेने गई, पूरे एक परिवार ने देख लिया.
मी नाही ना बघितलं,
<laughs> त्याच्यामुळं ती हसाय आलत तिला. हा
बघा ना संध्याकाळी.
बघितली.
बघितली.
हा,
रील दाखवली ना तिने, रील बनवली एक, छान झाली ती.
भुईमुग तुडीतोय ना आनंद.
आज भुईमुगाच पेक्षा सोमानी एक सोमा बाहेर गेलाय आता लय दिवसांनी, बाजरीतच आणलाय तुम्ही डायरेक्ट.
तुम्ही बळच आला काय?
बऱ्याच जणांनी विचारलं सोमा कुठं असतो, गायब असतो. तो फोटोग्राफीचे कोर्स करतोय, व्हिडिओ आणि एडिटिंग सगळं झालेलं आहे त्याचं.
झालाय झालाय.
आता कोणाला काय कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर देऊ शकता. 9767170486 हा त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
त्याच्यात राहिला
कुठं पण
आणि
अजून एक नंबर घ्या, 9561878583.
हा nitinaswarचा नंबर आहे.
मेन कॉन्टॅक्टवाले आणि हे आपलं करून घेतेन करतेन पण
<laughs> हां,
हे आमचे स्टोरी आहेत, स्टेटस आहेत, अल्बम वगैरे कसे बनतात, काय त्यांनी कसं बनवलंय ते पण तुम्हाला पाहायला
संपर्क.
आता ह्याचं मेन रिझन असं आहे, आमच्याकडे ऑलरेडी एकदम जबरदस्त असे चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे आहेत, ज्यावरती फुल फ्रेममध्ये आपण पिक्चर वगैरे थिएटरचा करू शकतो असे आहेत.
भेटेल तिथं.
त्यामुळं थोडा विचार केला की एवढे क्वालिटीचे कॅमेरे असताना फक्त लेन्स यूज केली तर आम्ही हे पण करू शकतो की काहींना प्रिवेडिंगची इच्छा असते, काहींना मॅटर्निटी शूट असतं, असे बऱ्याच प्रकारचे शूट असते, ते तुम्ही सांगू शकता ना. बरं जाऊ दे, आता परत बाजरी येऊ. आता कशी बाजरी जाणार तुमची क्विंटलनी?
क्विंटलचं जाऊन दे,
हां
7-8 माणसं आहेत शूटिंगला, 5-7 7-8 असते.
हां,
सगळ्यांना एक एक गुणी.
सगळ्यांची टोटल काढली तर त्यांना किती खाऊ द्या, कमी नाही पडणार.
म्हणजे असं तुमचा विचार होता.
हा.
आणि तुझं काय, किती भाकरी थापा काहीच अडचण नाही.
ओके.
तांदळाची भाक मला
पण शेंडे खाल्लेत का काय
उरली तरी टेन्शन यायचं नाही मला.
आणि तांदूळाचं लय आवडतं सगळ्यांना, तांदूळाची एक जबरदस्त, ती पण फॅन आहेत तुमचे.
काय नाही.
कसलं तांदूळ म्हणायचं आपले? खिचडी,
धन्यवाद.
त्याच रानात काय केलं
खिचडीचं काय ती कसली
हं?
त्याच रानात दुसरं काय
डाळ खिचडी.
दाल खिचडी.
काय म्हणू?
भूमी कांदे निघले.
उन्हाळी बाजरी आणि पावसाळी बाजरी, नाना काय फरक?
आहे ना.
ह्याला केस आहेत बाजरीत कणसाला, पाखरं खात नाहीत.
हा, मग काय फरक असतो का? बरं बरं, हां
खाल्ली पाहिजे, खाल्ली पाहिजे, पण आता ती जात आपल्याकडे आली त्याला विलाज नाही.
हां हां, हे बाकीच्या ह्याच्यात भुईमुग आहे. आता चला आपण जाय.
त्यांनी भाकरी कडक नाही होत.
भाकरी होते गरम करून खाऊ.
झालं तर झालं,
फोटो काढ ना.
फोटो नाही काढीत मी कोणाचे.
बरं.
या अलीकडे चला.